तुमचा नंबर सांगा की. गाव, नाव.
नंबर का?
हां.
7741810474. गाव गारपीरवाडी, 18 पाटा.
नाव काय तुमचं?
नाव रफिक शेख, रफिक राजासाहेब शेख.
हा.
राहणार गारपीरवाडी, परतरवाडी शेजारी.
आता पत्र किती बैलांची केली?
भरपूर बैलांची केली, मोठे मोठे टॉप टॉपचे बैल केली सगळे.
हां, गिरवीला कोणाच्या बैलांची केली?
गिरवीचे भरपूर केली, शेतकऱ्यांची बी केली, मथुरची बी केली. परत नाव नाही सांगता येणार, पण भरपूर केली बैल, लय केली.
आणि ते मथुरचे शिंग थोडी खाली येते, ती तुम्हीच करता का शिंग?
हो, मीच करतो. थोडंसं आता ते आकार दिल्यामुळे आले थोडे थोडे वर. पहिलं जरा जास्तच खाली होती, मानाला वसंडाला धडकत होते. आता 2 वर्ष झाले त्याला, गेल्या वर्षी बी आकार दिलता आणि ह्या वर्षी बी आकार दिला, भरपूर आली वर चांगली.
त्याला का? पण आता समजा एखाद्या बैलाचं शिंग खाली जर वाय तिरकं चाललं तर त्याला काय करता तुम्ही?
कसं जास्त जर तिरकं झालेलं असलं का ना, तर त्याला पॅकिंग वगैरे टाकून असं काय बी वर घेता येतं ना, काय अडचण. आणि कमी जर तिरकं असेल तर त्याला आकार देऊन सुद्धा सरळ जागेवर करता येतं. एक 2-3 महिन्यात आपाप ऑटोमॅटिक सरळ येतं शिंग. काय अडचण नाही.
गायांच्या काय पण करता का तुम्ही?
हा, गायच नक्की. तळ वगैरे काय वाढलेलं असो, काय असो, सगळं क्लिअर कट करणं, काय अडचण नाही. गाय लंगडत असले, काय असलं तरी, मांस वगैरे काढून पाणी वगैरे झालं असलं तरी सगळं क्लिअर करून देणार.
गायांचं का? मूळ गाव कुठलं तुमचं?
मूळ गाव आमचं कर्नाटक, इंडी तालुका, जिल्हा बिजापूर. आम्ही बरेच वर्ष झाले इकडे आलेलो. आमचा आजोबा आलता तावडीत पहिलं. गारपेरवाडी, फलटण तालुका, जिल्हा सातारा.